काल मान्य न्यायमूर्ती निवृत्त न्यायमूर्ती साहेब आणि आमचे अधिकारी मान्य जयरंगे पाटील यांना भेटलेत आणि शासनाच्या वतीने आपण जी काही कार्यवाही करतो आहे त्याची त्यांना कल्पना दिली आहे त्यानिमित्तानं त्यांनी मांडलेल्या काही मुद्द्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी आज पुन्हा आमची मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक आता झाली आम्ही सर्व मंत्री त्या बैठकीसाठी उपस्थित होतो काही मंत्री ऑनलाईन आहेत आणि त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात पुन्हा एकदा चर्चा झाली विशेष करून हैदराबाद गॅजेटियर है। आहे आणि सातारा गॅजेटियर याची अंमलबजावणी लगेच झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी कुठल्या प्रकारची मुदतवाढ आम्ही देणार नाही अशी त्यांनी भूमिका मांडलेली आहे तर या बाबतीत आता विस्तारने चर्चा झाली काही कायदेशीर त्रुटी त्याच्यामध्ये आहेत बाबी तपासून घेतोय आम्ही अंमलबजावणी करण्यासंदर्भात काय होतंय आणि मग पुन्हा त्या बाबतीमध्ये त्यांच्या समेत आम्ही चर्चा करणार आहोत असं आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीमध्ये आता निर्णय आम्ही ठरवलं नाही अडचणी काय अडचणी तशा कारण तो मुद्दा असा आहे की जे काही सॅम्पल्स आपल्याला मिळालेले आहेत संख्या मिळालेली आहे आपल्याला नावं नाही आहेत त्याच्या संदर्भात मग कसं पुढे जायचं म्हणून आज आम्ही परत संध्याकाळी पाच वाजता आपल्या राज्याचे ऍडव्होकेट जनरल जे आहेत त्यांच्यासमेत परत बैठक आहे त्यांना मी आता माहिती सांगितली माहिती पाठवली आमच्या विधी व न्याय विभागाचे सचिव आहेत मंत्रालयातील आपल्या आणि आमच्या विभागाचे जे सचिव आहेत त्यांच्या समेत आता पुन्हा पाच वाजता ॲडव्होकेट जनरल यांच्यासमेत चर्चा होईल मग याच्यामधला जो कायदेशीर गुंता तयार झालेला आहे त्यामुळे काय मार्ग निघू शकतो त्यामध्ये चर्चा झाल्याच्या नंतर मग काय समोर आपल्याला पर्याय उपलब्ध आहेत मग पुढं आपल्याला जाणं जाणं त्या ठिकाणी पुढं निर्णय घेणं सोपं जाईल पाटलांची भेट घेतली होती आज परत काही पद्धतीची भेट होऊ शकते नाही आज भेट घेण्याचा प्रश्न नाही कारण त्यांनी मुद्दे आता उपस्थित केले आहेत पुन्हा ते हे सांगणार की मी जे माहिती मागणी केलेली आहे त्याच्या संदर्भात तुम्ही काय निर्णय केलेला आहे म्हणून मला वाटतं की आता समिती सदस्यांची समेत चर्चा झाली पाच वाजता ऍडव्होकेट जनरलच्या समेत चर्चा होईल पुन्हा जर आवश्यकता वाटेल वाटली तर पुन्हा एकदा समितीची ब बैठक होईल आणि मग मला वाटतं अंतिम प्रस्ताव तो मान्य जयंती पाटलांना देण्यात येईल आज खरं तर रविवार आहे सुट्टी आहे मात्र उद्यापासून खरं तर सगळे कॉलेज असेल शाळा असेल त्याचबरोबर कार्यालय देखील आहे ती सुरू होतील त्यामुळे असं वाटतं का की पुन्हा मुंबईकरांना मोठ्या त्रासाला सहमार जावं लागेल नाही माझी मुंबईकरांना विनंती आहे आपण थोडं आता ह्या ह्या प्रश्नासाठी जे आंदोलन होतंय त्यांनासुद्धा सहकार्य केलं पाहिजे कारण मुंबईकरांना त्रास होतो ही गोष्ट सर्वस्त्रुती आहे कोणत्या आंदोलनाची कोणत्या शहरामध्ये थोडाफार जनतेला त्रास होतोच आहे पण तो काही जाणीवपूर्वक नाही आहे एक विशिष्ट मागण्यासाठी आंदोलन होतं आहे केवळ मराठा समाज नाही तो कोणत्याही समाजाकरता होईल मला वाटतं ते एक संवेदनशील प्रक्रिया असते त्याच्यामध्ये त्यांच्या मागण्या जे मांडतायत किंवा त्या मागण्याला प्रतिसाद सरकार देत आहे याच्यामध्ये दोघांच्या दोन्ही बाजूने संवेदना आहेत म्हणून मला वाटतं की आमचा त्या ठिकाणी जो मराठा बांधव जे आंदोलन करतोय तो सुद्धा जनतेला कोणत्या प्रकारची असुविधा होणार नाही या संदर्भात सुद्धा दक्षता घेईल असं मला वाटतं रेल्वे रुळांवर हा जो त्रास दिला जातोय काय तोड असं मान्य जयरंगे पाटील यांनी स्वतः आवाहन केलेलं आहे मराठी बांधवांना कि आश्या से अपला अपला में, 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 की अशा कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार तुम्ही करू नका जनतेला त्रास होईल असं करू नका मला वाटतं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन लोकांनी अतिशय शिस्तबद्धपणे हे काम आपलं आंदोलनात आपलं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये काही उद्योगी मंडळी असतील की जे विनाकारण आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सुद्धा आले असतील किंवा त्याच्या या सगळ्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्यासाठी सुद्धा आले असतील तर ते, ते समाज बांधव त्यांचा बंदोबस्त करतील ना त्याच्यामध्ये मला वाटत नाही आणि स्वतः ते निशित पने है। जरंगे पाटीलच सांगताहेत म्हणून त्यांचं आव्हानाला निश्चितपणे प्रतिसाद मिळेल याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही आहे पाटील असं म्हणाले की बैठकात सुरू आहेत मात्र अंमलबजावणी येत नाही उद्यापासून मी करतो नाही असे की म्हणून त्यांनी जी मांडलेली भूमिका आहे किंवा आमच्या न्यायमूर्ती मोद यांच्यासमोर त्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत म्हणून तर आम्ही आज बसलोय ना म्हणजे रविवारी आम्ही सुद्धा काही सुट्टी घेतलेली नाही आहे किंवा कोणी मंत्री मोदी गावाला गेले नाहीत यासाठी आम्ही सगळे एकत्र बसलोय पुन्हा आज ॲडव्होकेट जनरल साहेबांनी विनंती केली रविवार असताना आपण वेळ द्या म्हणून त्यांनी आता पाच वाजता वेळ दिलेली या आहे यासाठीच आम्ही सगळे एकत्र चर्चा करतोय की मार्ग निघा म्हणून शरद पवार एक विधान होतं की शासनाला त्यांनी अशी टक्के द्यावं केंद्राने मंजुरी द्यावी परत हे विधान करून अजून काही मतप्रभाव बदलायचा प्रयत्न केला जातो असं मला शरद पवारांचं नेहमी आश्चर्य वाटलं की ते राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री होते मग चौऱ्याण्णव सॉरी मंडल आयोगाच्या अंमलबाजी करताना त्यांच्या हे काय लक्षात आलं नाही की आपण त्यावेळी मराठा समाज अंतर वापरा म्हणून दहा वर्ष केंद्रामध्ये मंत्री होते त्यावेळी केंद्रामध्ये यूपीचे सरकार होतं राज्यामध्ये युपीचं सरकार होतं दहा वर्ष त्यांना समजलं नाही का लक्षात आलं नाही का त्यांना की घटना घटनेत बदल कोण देऊ शकतो आपण कारण मराठा समाजाची मागणी आरक्षणाची आज नाही ना ती जुनीच मागणी आहे म्हणजे आपल्या स्वतःकडे ज्यावेळी जबाबदारी होती त्यावेळी ती जबाबदारी पूर्ण केली नाही आज आज ह्या प्रश्नावर आपली राजकीय पोळी भाजण्याचा ते प्रयत्न करत आहे ते दुर्दैव आहे एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यानं त्यांच्या अपेक्षा नाही आहे सरसकट असं ओबीसी मधून आरक्षण देणं शक्य होऊ शकतं हे बोलावं ना शरद पवार साहेबांनी किंवा त्यांच्या विक महागागाडी लोकांनी सांगाव ना की मराठा आपल्या मध्ये मराठा समाज आरक्ष आरक्षण देता येईल जाहीर करावं त्यांनी भूमिका त्याच्यावर काही बोलत नाही मग घटना दुरुस्ती केली पाहिजे ही काय हे असं आहे ही हे ज्ञान ज्ञानदानाचं काम द्यायचं काही त्यांच्याकरता त्यांनी देऊ न्या आम्हाला जी मागणी समाजाची आहे की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यावं देता देता शरद पवारांनी पवार साहेबांनी घेऊ आम्ही देऊ देऊ दिलं पाहिजे का म्हणजे त्याला घटना दुरुस्तपर्यंत द्यायची गरज नाही ना नाही त्यांनी दोन दिवसांपूर्वी जेव्हा प्रश्न विचारला गेला त्यावेळेला भूमिका याबद्दल काही स्पष्ट केलं नाही मात्र आज असं देखील सांगितलं जातं की स्वतः शरद पवार आझाद मैदानावर जाऊन जरंगीची भेट घेणार कोणी कोण कोणी कोणाला भेटू शकतो ना त्यांनी भेट घेणं काही वावगं नाही आहे भेट घेत जरंगे पाटणाने भेट घेतल्यानंतर जय पाटणी त्यांना हाच प्रश्न विचारला पाहिजे ठीक आहे मला भेटायला आलं बरोबर आहे पण तुम्ही मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देऊ शकता एक जाहीर करा हो का नाही म्हणून एवढीच अपेक्षा आहे बाकी काय आम्हाला त्या त्या भेटीमध्ये कुणी भेटावं हो ना भेटावं हा प्रश्न कुठे राजकारण होतं म्हणायचं मंडल यात्रा कुठेतरी आपल्याला चालू असल्याचं राजे जाऊन समाजामध्ये मी तर भाष्य करणार नाही मला खरं या प्रश्नात राजकारण आम्हाला करायचं जा नाही ज्यांना राजकारण करायचं त्यांना करू द्या आम्हाला हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून शासनाची भूमिका आहे आणि दृष्टीने आमची पावलं पडतायत एकदा आमची आज बैठक झाली की त्यानंतर मला वाटतं शासनाची भूमिका आपल्याला मांडता येईल सोयीचं राजकारण होतून मला तेच सांगणं आहे ना जयरंगे पाटलांना माझी हीच विनंती आपल्या माध्यमातून की जे येतात हे राजकीय पोळी भाजण्यासाठी त्यांना हा प्रश्न विचारा पहिल्यांदा मग तुम्ही त्यांचा हेतू काय अरे आमचा पाठिंबा आहे दिला पाहिजे काय दिलं पाहिजे पण एकदा एका बाजूला यात्रा काढायच्या दुसऱ्या बाजूला पाठिंबा द्यायचा मला वाटतं हे जे राजकारण चाललेलं आहे त्यातून मराठा समाजाच्या जखमीवर मीठ चोरण्याचं प्रकारे करतायत त्यांना प्रश्न तेवढ ठेवायचा आहे सोडवायचा नाही आमच्या सरकारची भूमिका मात्र हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतोय काल तुमच्याकडे खरं तर बीडमधले आमदार सगळे आले होते ते काय त्यांनी पण एक अशी प्रामुख्याने मागणी केली की ज्यांच्याकडे सात बार आहेत आणि ज्या सात बार आहेत त्यांना लगेच कुणबीचं प्रमाणपत्र देण्यात कसं बघतं कारण की ही नव्याने एक मागणी त्या आमदारांनीच केली नाही असं आहे की त्यांची मागणी बरोबर मागणी केली हे माझ्याकडे बरोबर आहे पण त्याच्यातलं वास्तव काय कायदेशीर आपल्याला करता येईल करता येईल करता येणार नाही आम्ही सगळ्या तपासून पाहतो ना आणि आल्या सगळ्या सूचनांचं स्वागतच आहे शेवटी हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आमचा जो प्रयत्न आहे त्याला अशा काही सूचना येत राहतात वेगवेगळ्या माध्यमातून त्याचा विचार करतो आहे नाही मला वाटतं आता ह्या सगळ्या या सगळ्या विषयावर राजकीय आरक्षणासाठी स्वतः चंद्रकांत दादा आमच्या समितीत काही चर्चा करताना मुद्दा मांडलेला नाही त्यांनी त्यामुळे त्याच्यावर मी काही बोलणार नाही साहेब संजय की <laughs> अमित भाई येतात लालबागा जातात बाप्पाला जातात दर्शनाला पण मराठा जिथं आंदोलन करतात तिथे अमित तिथं मात्र भेटी द्यायला गरज नाही वाटत थेट भाजपाच्या पक्षसृष्टींनाच अशा स्वरूपाच्या आरोपाच्या कसं ते पकडतात नाही संजय राऊत ते कामच ना त्यांचं सकाळी उठल्यापासून तेच काम आहे त्यामुळे त्यांच्याबद्दल काय बोलणार आपण